नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जाहीर झालेल्या आहेत. याच अनुषंगाने आज आपण Rahuri येथे आलेलो आहोत. आपण पाहू शकतो की Rahuri नगर परिषदेच्या निवडणुकीचा आता बिगुल वाजलंय. राहुरीकरांच्या नेमकं काय समस्या आहेत, इच्छुक उमेदवारांकडून त्यांना काय अपेक्षा आहे, याचा आढावा आज नगर न्यूज ट्वेंटी फोरच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. चला तर नेमकं राहुरीकरांच्या समस्या काय आहे आपण त्या जाणून घेणार आहोत.
झोपडपट्टीमध्ये पाणी भरपूर साचतं, सगळं पाणी येतच येतं, म्हणून त्याला पाणी जायला मार्गच नाही.
पाणी तर एक तासभर सुटत, आम्हाला काही काही पाणी सुद्धा भेटत नाही.
नगराध्यक्ष नगरसेवक आम्हाला कसे हक्काचे पाहिजे, कसे जे शब्दाला आले पाहिजे.
घंटा गाडी अजिबात येत येत नाही, काय नाही. हे आम्ही सगळं साफसूफ करणार, झाडणार धुणार, झाडणारे नाही, काय नाही.
जे तरुण बेरोजगार आहे त्यांना आतापर्यंत कोणताही रोजगार उपलब्ध नाहीये.
एवढेच आहे का ते रोड नीट करावा, जे बळी जात आहेत ते थांबावं कुठेतरी, रोडचं काम करावं, विकास करावा पाहिजे.
काही व्यावसायिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत, राहुरीकरांच्या काही समस्या आहेत का?
आम्हाला फक्त शहरामधले रस्ते व्यवस्थित पाहिजे, बाकी काही नाही, बाकी सगळं व्यवस्थित आहे. काय पाणी वगैरे येतं, कचरा व्यवस्थित साफ केला जातो, तसं काही नाही, कचऱ्याचं पण समस्या नाही.
पाण्याचा, कचऱ्याचा? आता नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जे इच्छुक उमेदवार आहे किंवा भावी जे काही उमेदवार आहेत त्यांच्याकडून अपेक्षा काय आहे राहुरीकरांना?
काही छोटे मोठे जनतेचे काम असतं काही नगरपालिकेतले, ते त्यांनी केले पाहिजेत नाही का, गोरगरिबांचे काम केले पाहिजे, कुठंतरी थोडंफार ऍडजस्टमेंट केली पाहिजे. कोणाचं काय होतं, कधी घरपट्टी थकते, कधी पाणीपट्टी थकते, थोडंसं त्यांना सांभाळून घेऊन त्यांना थोडीशी मदत देऊन अशा पद्धतीने त्यांना सहकार्य केलं पाहिजे.
राहुरीमधले काही नागरिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत राहुरीकरांच्या नेमक्या समस्या काय आहेत.
पहिला मुद्दा म्हणजे राहुरीकरांचा आहे ना रोजगारचा हे विशेष, कारण रोजगार नसल्यामुळे आहे ना बेकार पो पोरं आहे ना भरपूर आहे. काही इथून एम I D C नगरला जातात, काही पुण्याला गेलेले, आणि रोजगार नसल्यामुळं मार्केटला बी काय गाळ्यामध्ये काय मार्केट धंदा वगैरे एवढं चालत नाही, त्याच्यामुळे समस्या पहिलं बेरोजगार.
दुसरं की नगरपालिकेच्या अनुषंगाने इथं रस्ते असतील, पाणी असतील, वीज असतील, म्हणजे या अ, समस्या काही भेडसावतात का? या समस्या सुटलेल्या आहे या रस्त्याच्या असतील, पाण्याच्या असतील, कचऱ्याच्या असतील?
पाण्याचे वगैरे ते समस्या आहे चांगले, म्हणजे पाणी वगैरे येतं भरपूर, अडचण नाही काही.
अडचण रस्ते सुधारले का?
रस्ते आता हे नवीन कामं चालू आहे, परत रस्ते होणारच ना.
ज्येष्ठ आहे, आपण त्यांना विचारणार आहोत राहुरीकरांच्या समस्या काय?
Rahuriमध्ये सगळ्याच समस्या आहे, असं कुठलंच सुविधा नाही की बुवा आता आपण समाधानी आहे, असं काहीच नाही.
म्हणजे इथं रस्ते असतील, पाणी असतील, कचऱ्याचा प्रश्न वगैरे सुटलेला आहे का?
रस्ते, पाणी, कचरा कचऱ्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न सुटलेलाच आहे जवळपास, पण रस्ते, पाणी अजून भरपूर अडचणी आहे. असं काही नाही की बुवा तुम्हाला लयच आम्ही सुखी असं काही सांगू शकत नाही.
कशामुळे ही परिस्थिती?
कशामुळे तर राजकारणी समजा आपले नेते मंडळी, हा गेला का तो, तो गेला का तो.
कोणाच्या काळात कामं झाली आणि कोणाच्या काळात कामं नाही झाली?
सगळे असेच झालेले, कोणाच्याच काळात काम मला समाधानकारक कोणाच्याच काळात नाही, सगळे सारखे.
सगळे सारखे. आता नगरपालिकेच्या निवडणूक आहे, अपेक्षित म्हणजे जे उमेदवार आता उभे राहणार आहे त्यांच्या कोण अपेक्षा काय आपल्याला?
अपेक्षा काय, रस्ते होणं, पाण्याची व्यवस्था होणं, कुठं लाईटीच्या बिटीच्या सोय करणं, एवढंच. बाकीचं काय यांच्याकडून दुसरं काय भेटू शकतं आपल्याला?
आता तुम्ही ज्येष्ठ आहे, युवा पिढीला काय संदेश देऊ इच्छिता?
युवा पिढीला एवढंच, माणूस पाहून मतदान करा, योग्य माणूस पाहून. उगं भंगार भोंगार पाहायचे. <laughs> हं?
पाण्याचा प्रश्न सुटला का राहुरीकर?
पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे जवळजवळ बरं का, आणि फक्त सध्या न- रस्त्याचा प्रश्न फार बिकट आहे, बाकी समस्या काही नाही इथं. दुसरं
तनपुरेंच्या काळात चांगली कामं झाली की कर्डिले यांच्या कामात झाली?
हो, तनपुरांच्या काळात आता ते मंत्री होते तर त्या- त्यांच्या काळात अं, <clears throat> ज्येष्ठ नागरिकांसाठी झालं गार्डन वगैरे भ- भरपूर कामं झाली, त्यांचं काय अडचण नाही. फक्त रस्त्याचे का रस्ते सुधारले पाहिजे गावातले, बाकी काही समस्या नाही.
नगरपालिकेची निवडणूक आहे, या अनुषंगाने जे इच्छुक उमेदवार आहे नाही का आता निवडणुकीला उभे आहे, त्यांच्याकडून राहुरीकरांना अपेक्षा काय?
नागरिकांना त्यांच्यापासून हीच अपेक्षा आहे का बुवा त्यांनी नागरिकांच्या समस्यासाठी अं, पहिला क्रम द्यायला पाहिजे, का बुवा नागरिक रस्त्यावर उतरून त्यांच्या समस्या सोडल्या पाहिजे त्यांनी, बस.
तर आता तुम्ही ज्येष्ठ आहात, युवा जे जनरेशन आहे त्याला काय आव्हान करतात निवडणुकीच्या अनुषंगाने? युवकांना काय आव्हान करतात?
लोकांना एवढंच आव्हान करेन मी की बुवा त्यांनी अं, जे प्रामाणिक आणि तळमळीचे कार्य कार्य करणारे मा- माणूस अं, पाहिजे बस. ना- नागरिकांसाठी रस्त्यावर उतरायची वेळ आली तरी त्यांनी त्या अं, सदस्यांनी जे निवडून येणार आहे असे असे सदस्य द्यावा त्यांनी बस.
युवकांच्या रोजगाराचा प्रश्न सुटलाय का राहुरीमधल्या?
कसला सुटला रोजगारचा प्रश्न आहेच तो, रोजगार भ- भरकटलेले आहे फार.
राहुरीमधल्या काही महिला वर्ग आपल्यासोबत आहे, आपण त्यांना विचारणार आहोत राहुरीकरांच्या समस्या काय आहे.
आमच्या समस्या आम्हाला बाकीची काही नाही बरं का, पाणी वगैरे चांगले आहे, लाईट चांगली आहे, पण रस्तेच खूप खराब आहेत, इतके खड्डे आहेत ना तर खूप त्रास आहे आम्हाला, धुळीचा त्रास आहे आणि तर समोर पण इतकी घाण आहे ना तर मच्छरांचा पण खूप त्रास आहे.
नगरपालिकेतले ल- जे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, ते लक्ष देत नाही का तुमच्या तक्रारीकडे?
अं, तक्रारी केल्या बरं का, ब बऱ्याच वेळा गेले एकदा मारून, पण असं व्यवस्थित असं स्वच्छ झालेलं नाही आहे ते. आणि रोड इतके खराब आहे ना की म्हणजे मुलांना पण खूप प्रॉब्लेम येतो. मुलं पडतात.
आता नगर नगरपालिकेच्या निवडणुका आहे, यामध्ये जे इच्छुक उमेदवार आहे जे समोर आता उभे राहिलेले, त्या उमेदवारांकडून महिलांना काय अपेक्षा आहे, म्हणजे महिलांचे काय प्रश्न सुटले पाहिजे?
आमचे प्रश्न म्हणजे जेवढे आमचे प्रश्न आहेत तेवढे त्यांनी सॉल्व्ह केले पाहिजे. फक्त मग रोड वगैरे व्यवस्थित सगळं व्यवस्थित केलं पाहिजे. लाईट वगैरे पण आहे व्यवस्थित, पण जाते कधी मध्ये. आणि अं, घंटा गाडीवर रे रेग्युलर नाही आहे, तेवढंच आहे फक्त.
म्हणजे कचऱ्याची पण समस्या आहे.
कचऱ्याचे हा आहे, पण मग दोन तीन दिवस मिळून एखाद्या वेळेस येते, असं होतं. कधी कधी काही प्रॉब्लेम असतात.
निश्चितच अजून एक ताई आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, राहुरीकरांच्या समस्या काय नेमक्या?
राहुरीकरांच्या समस्या अशा आहे नेमक्या का त्यांनी व्यवस्थित म्हणजे रोड व्यवस्थित करावा. खूप खड्डे आहेत, ह्या खड्ड्यामुळे आहे ना मुलांना खेळण्यासाठी परत अ, सायकल गाड्या हे करण्यासाठी खूप प्रॉब्लेम येतात आणि अ, पावसामुळे पण खूप खराब झाले, त्यांनी ते व्यवस्थित करावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या अ, राड्यामुळे आहे ना सगळे अ, मच्छर हे जास्त आहे आम्हाला, त्याच्यामुळे आहे ना आम्ही खूप वेळेस तक्रार केली पण त्यांनी काही दक्षता घेतलीच नाही.
आगामी नगर परिषदेच्या आता निवडणुका आहेत, जे उमेदवार उभे राहिले आहेत त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आमची अशी अपेक्षा आहे का त्यांनी हे जे बा काम आहे ते व्यवस्थित पूर्ण करावा आणि अ, नागरिकांचे जे समस्या आहे ते व्यवस्थित अ, ऐकून घेऊन त्याच्यावर निवारण करावा. आणि दुसरी गोष्ट अशी की घंटागाडीवाले येत नाही आमची इथं व्यवस्थित. परत सफाई कामगार जे आहे ते झाडू मारून येते, अ, पलीकडे जा- झाडू मारतात पण इकडच्या गल्लीला येतच नाही झाडू मारायला. व्यवस्थित केअर केअर कचरा व्यवस्थित त्यांनी गोळा केला पाहिजे, त्याच्यामुळे Rahuri पण सुधारेल.
आता युवक असतील, युवती असतील, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, तो राहुरीकरांचा सुटला आहे?
शिक्षणाचा जो प्रश्न आहे तो व्यवस्थित आहे, पण रोजगाराचा जो प्रश्न आहे त्यांनी नवीन नवीन मा- माणसांना म्हणजे रोजगारासाठी काही अ, ही का उपलब्ध करून द्यावा, नगरपालिकेमध्ये पण काही जागा उपलब्ध करून द्यावा, एवढीच इच्छा आहे आमची.
तनपुरेंचा कारभार चांगला का कर्डिलेंचा कारभार चांगला?
आता तसं पाहायला गेलं तर दोन्हींचा पण कारभार व्यवस्थित आहे, पण त्यांनी अजून पण सुधारणा केली पाहिजे त्याच्यामध्ये, बस एवढीच इच्छा आहे. आणि नवीन नवीन अ, जी मुलं आहेत त्यांना पण काही योजना हे सांगितलं पाहिजे.
राहुरीकरांच्या आता समस्या काय आहे?
आमची समस्या इथं आतापर्यंत नगरसेवक भरपूर झाले, नगर झाले आणि इथं आले एक इलेक्शन पुरते ते परत कोणी येत नाही.
कोणत्या एरियामध्ये?
अं, Rahuri झोपडी प्रगती विद्यालय समोरची आजूबाजू हे पा शौचालयाला पा कसे वातावरण आहे, महिलांना शौचालय नाही, जेंट्सला तिकडं नाही. हे शौचालय असं घाण झालेलं आहे का ते साफ करायला कोणी येत नाही. येत येत पाहतेत जातेत.
राहुरीकरांचा रस्त्याचा आसन, विजेचा आसन, कचऱ्याचा आसन, पाण्याचा आसन प्रश्न सुटला आहे का?
पाण्याचा सुटला, विजेचा सुटतो, पण हे असं सार्वजनिक नाही. आमच्या झोपडपट्टीमध्ये पाणी भरपूर साचतं, सगळं पाणी येतच येतं, पण इकडून त्याला पाणी जायला मार्गच नाही.
नगरपालिकेवाले लक्ष नाही देत का तुमच्या प्रश्नांकडे?
प्रश्न त्यांना सांगितलंय तर देतात लक्ष दे, पण कोणी येतच नाही. आम्ही सांगतो वारंवार त्यांना.
तर नगरपालिकेची निवडणूक आहे, अनेक जण उमेदवार उभे राहिले, त्यांच्याकडून अपेक्षा काय आहे राहुरीकरांना?
राहुरीकरांना हेच अपेक्षा आहे का हे Rahuri एकदम स्वच्छ राहावा. स- अपेक्षा अशी आहे का जी कोणी सत्ता यावा त्यांनी स- Rahuri स्वच्छ ठेवा. कुठं असं हे पहा, हे किती घाण, हे पहा इथं पाठीमागं पहा. आता आमचे येणं जाण्याचा रस्ताच पूर्ण पॅक झालेला आहे, कंपाऊंड मारलेलं आहे, इकडून पलीकडून कंपाऊंड आहे, इकडून कंपाऊंड आहे, रस्ताच नाही आम्हाला यायला जायला.
राहुरीकरांच्या समस्या काय आहेत, काय अडचणी येतात तुम्हाला?
आमच्या एक हे काही घाण आमच्या गा दारात टाकत येत, आमचे लेकरं बाळ खेळत आहेत, दुखणे येतात त्यांना. आम्हाला चांगला नगरसेवक पाहिजे.
रस्त्याचा आसन, पाण्याचा आसन, तसंच कचऱ्याचा आसन, प्रश्न सुटलाय का तुमचा?
नाही नाही, पाणी नाही पा सुटलं आमचं अजिबात पाण्याचं नाही. एक घटकीभर पाणी सुटलं का एवढ्या गल्ला पुरत सुद्धा नाही ते पाणी.
आता पुढच्या होणाऱ्या नगरसेवकांकडून तुम्हाला अपेक्षा काय?
आम्हाला फक्त एवढं आमचं नळ बी हे घाण हे घाण इथं नाही टाकायला पाहिजे. आमचे लेकरं बाळ, आम्ही आताच दोन लाख रुपये घातले पुण्याला ऍडमिट होतं पोर, त्याला निमोनिया झालता. आमची ही गल्ली सुधरावा, हे रस्ते चांगले सुधरावा.
नगरपालिकेतले लोक असतील तर नगरसेवक लक्ष देत नाही का तुमच्या समस्या?
नाही, लक्ष देत नाही अजिबात. घंटा गाडी अजिबात इकडे येत नाही, काय नाही. हे आम्ही सगळं साफसूफ करणार, झाडणार झुडणार, झाडणारे नाही काय नाही.
निश्चितच महिला आहे, त्यांच्या गंभीर अशा समस्या आहे असं त्यांनी सांगितलं. याचबरोबर एक काका आहे, आपण त्यांना विचारणार आहोत राहुरीकरांच्या समस्या काय?
अहो हेच आता मी तर कधी कचऱ्यावाले झाडायला नाही, कधी घाण नाही. हे कसं आहे इथं हे समोर कचरा टाकत आमचे बारीक बारीक पोरं हिंडत आहेत, लक्ष देत नाही काय नाही. हे नगर परिषद, नगरपालिकावाले, नगरसेवक असून आमच्या इथं लक्ष नाही. ही आता परिस्थिती.
कोणता भाग या?
सहा नंबर वार्ड आहे आमचा. आता सगळ्या गल्लीची घाण इथं, इकडची तिकडची सगळ्या गल्लीची घाण. आता इथं जनावर नाही ना, माणसंच राहत नाही इथं.
तुमचा रस्त्याचा, घंटागाडीचा, तसंच पाण्याचा प्रश्न सुटलाय?
घंटा गाडी जशी नगरपालिकेत आली तशी आमच्या गल्लीत आली नाही घंटा गाडी.
म्हणजे घंटागाडीच माहिती नाही
इकडं घंटा गाडी माहितीच नाही. कचरा आणून टाकत आहे इथं. सकाळी टेम्पो येतो सात वाजता, तो उचलून नेतो. दिवसभर एक पाय कचरा आहे तसंच पडलेला. पाणी तर एक तासभर सुटत, आम्हाला काही काही पाणी सुद्धा भेटत नाही. मग
इथले काही नगरसेवक वगैरे लक्ष देत नाही का समस्यांना?
अहो, कुणीच लक्ष देत नाही, नगरसेवक नाही, नगर अध्यक्ष सुद्धा लक्ष देत नाही इथं. इथं आम्हाला अं, म्हणजे ती व्हायला पाहिजे ना, आम्हाला पाणी भेटायला पाहिजे इथं.
आता येत्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या नगरसेवकाकडून किंवा नगराध्यक्षाकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
हे आम्हाला अपेक्षा नगरसेवकाकडून अशी आहे का आमची गल्ली स्वच्छता पाहिजे. दुसऱ्या गल्लीत कसं आहे आता इथं का ह्यो कचरा नकोय आम्हाला, हे पाणी आमचे लेकर बाळ खेळत आहेत. आम्हाला नगरसेवक असा पाहिजे का त्यांनी आमच्या गल्लीकडे लक्ष द्यायला पाहिजे.
Rahuri नगर परिषदेच्या समोर आता आपण उभे आहोत. या ठिकाणी एक युवक आहे, आपण त्याला विचारणार आहोत राहुरीकरांच्या समस्या काय.
आता राहुरीकरांच्या समस्या म्हटलं तर पाणीचा प्रश्न आहे. घंटागाडी झाली तुमची, घंटागाडी नाही, रोड खराब आहे. रोड तर टोटली खराबच झालेली आहे पूर्ण. आपण नेमकं आता अन ताराबाद त्या साईडला जाऊन बघा, तिथलं सरकारी दवाखाना कसा आहे. आपल्या इथं सरकारी दवाखाना नाही. न- नगरपालिकेच्या मागं आपले झोपडपट्टी म्हणून बिलाटी झोपडपट्टी आहे, तिथं जाऊन पहा, अक्षरशः पाणी पाणीच मध्ये आता पण लोक राहतात. पावसाळ्यात आहे ना तिथं घराघरात पाणी आहे. आणि पाण्याच्या विषय म्हणजे आपली जी नगरपालिका आहे त्याच्या आतमध्ये तुम्ही जाऊन बघा, तिथं बाथरूममध्ये अक्षरशः पाणी नाही आहे. बेसिंगचं नळ तुटलेलं आहे तर खाली बादली लावलेली आहे, त्याचं लेआउट नाही आहे.
असं बा समस्या खूप आहेत. आता यावेळेस तरी काहीतरी आम्हाला बदल हवा आहे.
आता एक युवक म्हणून येणाऱ्या नगरसेवकाकडून, नगराध्यक्षाकडून तुम्हाला अपेक्षा काय?
आतापर्यंत जे नगराध्यक्ष झाले, नगरसेवक झाले, ते फक्त पाच वर्षातून एकदा येतात. आता काय त्यांचे पैसे बिसे वाटून नगरसेवक झाले म्हणजे, पण पाच वर्षात ते ढुकून पण पाहत नाही. कधी बिलाटी या परिसरात जावा, मुलन माथा या परिसरात गेलात तुम्ही तर तुम्हाला सगळ्यांच्या समस्या जाणून घेऊ शकता तुम्ही. आता नगराध्यक्ष नगरसेवक आम्हाला कसे हक्काचे पाहिजे, कसे जे शब्दाला आले पाहिजे.
यापूर्वी नगर परिषदेवर तनपुरेंची सत्ता होती, समाधानकारक अशी कामं त्यांनी केली का?
समाधानकारक आम्हाला काय फक्त त्यावेळेस पाण्याचाच थोडेफार सोयी म्हणजे झालत्या, पण रोड वगैरे त्या आहे तशीच आहे आतापर्यंत. रोड जे आहे हो, रस्त्याची समस्या नाही सुटली.
रस्त्यांची समस्या नाही.
घंटा गाडी पण टाईमवरच नाही. कधी कधी ना, आता मी राहतोय वार्ड नंबर नऊ मध्ये ना, नऊ मध्ये राहतो तर कधी कधी त्या पाणी सोडणाऱ्याला आम्हाला पाहत हिंडावं लागतं, पाणी अक्षरशः सोडत नाही.
शिक्षणाचा प्रश्न राहुरीकरांचा मार्गी लागलेला आहे.
रोजगारांचा आता काय आहे, जवळचे असते तेच नगरपालिकेत आहे, त्यांनाच घेतात. काही काही सफाई सफाई कर्मचारी आहेत आणि त्यांना आतमध्ये कामाला ठेवले. सकाळी सफाई कर्मचारी म्हणून त्यांचे नियुक्ती झाली असून ते आतमध्ये काम करतात ऑफिसमध्ये.
Rahuri तहसील कार्यालयाच्या बाहेर काही नागरिक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत राहुरीच्या समस्या काय आहे. आता नगर परिषदेची निवडणूक आहे, राहुरीकरांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. राहुरीकरांच्या मुख्य समस्या काय?
राहुरीकरांच्या सगळ्यात मूळ समस्या म्हणजे रस्त्याचे काम. रस्त्यामध्ये पूर्ण खड्डे झालेले आहेत. पाऊस पडला तर खड्डे, पाणी ह्याच्यात समजत पण नाही, टायर कुठं पडतं, लोक पडतात, हे लोकांचे जीव जातात. हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे खड्डे, रस्त्याचाच खड्डे हे महत्त्वाचं आहे. ह्याचं पहिल्यांदा काम झालं पाहिजे.
तर कचऱ्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, तसेच लाईटीचा प्रश्न असेल, असे विविध प्रश्न मार्गी लागले.
हा, बाकी अ, कचऱ्याचा बाकी कचऱ्याचा प्रश्न मार्गी लागलेले आहेत, पण अ, पाण्याचा आहे, पाण्याचं पण ब- वेळेवर पाणी येतं का, घंटागाडी पण सगळ्यांना टाइम टू टाइम येते, त्याच्यात काही एवढं काही नाही आहे.
पाण्याचा,
फक्त रस्त्याचा बाकी वगैरे तेवढं आहे आणि विकसित करायचं असेल तर अजून कचरा ह्याच्यामध्ये आपण करू शकतो.
युवकांचे प्रश्न वगैरे काय भेडसावतात राहुरीकरांमध्ये?
युवकांचे प्रश्न म्हणजे एवढेच आहेत की ज- सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे रस्ता. आता तुम्ही बघा किती जणांचे अ, बळी गेलेले आहेत त्या रस्त्यामध्ये. त्याच्या महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रस्ते, त्याच्या पुढे दुसरं तर काही नाही युवकांचं.
आता नगर परिषदेचं निवडणूक आहे, होऊ घातलेले जे उमेदवार आहे आता निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षा काय आहे?
अपेक्षा एवढंच की युवकांना काहीतरी आपल्याला हाताला काम भेटलं पाहिजे. बेरोजगारी वाढत चाललेली आहे, बेरोजगार बेरोजगारी दूर झाली पाहिजे, गरिबी दूर झाली पाहिजे, एवढेच आमचे प्रश्न आहेत.
ताई आहे, आपण त्यांना विचारणार आहोत, काय सांगाल राहुरीकरांच्या समस्या काय?
अ, प्रामुख्याने Rahuri अ, मध्ये अ, जे Rahuri न- मनमाड रस्ता आहे त्याची फार मोठी दुरवस्था झालेली आहे.
रोज एक ना एक तेथे घटना होत आहे. आणि दुसरे असे की Rahuri तालुक्यामध्ये जे तरुण बेरोजगार आहे त्यांना आतापर्यंत कोणताही रोजगार उपलब्ध नाहीये आणि आतापर्यंत कमीत कमी प्रस्थापन जे आहेत आमदार खासदार हे आतापर्यंत निवडून आलेत, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारे जे युवा आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कमीत कमी एखादी एम I D C आणणं गरजेचं होतं, परंतु आतापर्यंत ते काम झालेलं नाहीये. तर येणाऱ्या काळामध्ये तरी त्यांनी युवकाकडे लक्ष देऊन आणि Rahuri तालुक्याचा कायापालट करावा आणि युवकांसाठी रोजगार निर्माण करून एखादी एम I D C जर आणली तर खरोखर इथं Rahuri तालुक्यामध्ये जे तरुण आहेत आणि त्यांना रोजगार मिळेल.
राहुरीचा विकास झालाय का वाटतं का?
राहुरीचा विकास आता प्रत्येक वेळेस थोडेफार विकास होतच असते, आता हे सगळ्यांनाच माहित आहे विकास झाला किंवा नाही झाला, परंतु जे आहे आता जी परिस्थिती आहे, जे आता मागं झालं ती पुढं घटना घडू नये. आता इथून पुढे विकास कामं करताना त्यांनी कमीत कमी युवकांचा विचार करावा. जे सुशिक्षित आहेत, बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी त्यांनी इथे रोजगार उपलब्ध करावा, एम I D C आणावात आणि रस्त्यांची जी आहे मूलभूत समस्या ती रस्त्याची मूलभूत समस्या सोडवण्यात येईल.
राहुरीचे युवक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत राहुरीकरांच्या समस्या काय?
पावसामुळे ना रोड तर इतके खराब आहे, त्याचं काही हे नाही. आणि रोडाने ना जाता यायचं म्हणजे ते विषयच नाही मोटरसायकलीवर, इतका खराब रोड झालेला आहे.
राहुरीचा विकास झालाय का वाटतं का?
काहीच नाही झालंय, तसं आहे तसंच आहे.
युवकांचे काय प्रलंबित प्रश्न आहे?
एवढेच आहे का ते रोड नीट करावा, जे बळी जात आहेत ते थांबावं कुठेतरी, रोडचं काम करावं, विकास करावा काहीतरी.
अजून एक दादा आहे, आपण त्याला विचारणार आहोत. आता काय सांगाल राहुरीच्या समस्या काय?
राहुरीची समस्या काही नाही, फक्त नगर मनमाड हायवे चांगला झाला पाहिजे, याच्यावर दुसरं काहीच नाही.
आता आगामी काळामध्ये म्हणजे नगर परिषदेचे निवडणुका आहेत, होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून एक युवकांना अपेक्षा काय?
आता आम्ही नाही, अपेक्षा काही नाही, ते त्यांचे करतात, ते त्यांचं करतात. आमचं एवढंच म्हणणं आहे का नगर मनमाड हायवे लवकरात लवकर व्हायला पाहिजे. मग भरपूर बळी गेलेले आहे, त्याच्यामुळे लवकर एवढा हायवे व्हायला पाहिजे.
निश्चितच अहिल्यानगरमधल्या Rahuri तालुक्यामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये राहुरीकरांच्या समस्या जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला आहे. शहराच्या मुख्यवर्ती भागामध्ये समस्या काय? मध्य भागामध्ये म्हणजे रस्त्याच्या समस्या असतील, कचऱ्याच्या समस्या असतील, पाण्याच्या समस्या, त्या सुटलेल्या आहे का राहुरीकरांना?
नाही सुटलेले आहे. पाणी हे आमच्याकडे पाणीचं काही मसला नाही, पण मग आत आतमधले जे रोड आहे ना ते कोणते पाईपलाईन टाकून राहिले ना, दोन तीन वर्षापासून पाईपलाईन चालू आहे, ते पुरे गावातले पुरे रोड त्यांनी खराब करून टाकलेले. गाडीमध्ये गाडी जाऊ राहिलेली तिथं, आणि अतिक्रमण तितकं झालं भयानक, कोणी बोलू राहिलं ना अतिक्रमणच्या त्याच्या बाबतीमध्ये.
या संपूर्ण समस्यांना कारणीभूत कोण आहे? म्हणजे जनता आहे की राजकारणी?
राजकारणी लोक आहे ना, हे राजकारणी लोकांनी कधी घेतला ना निर्णय, हे अतिक्रमण काढून टाकायचे, रोड चांगले करून टाकायचे, तर सगळं समस्या व्यवस्थित होऊन जाईल ना सगळ्यांच्या लोकांची.
आता नगर परिषदेच्या निवडणूक आहे नगरपालिकेच्या, यामध्ये अनेक जण उभे आहे. मग या नगरपालिकेच्या नगरसेवकांकडून, नगराध्यक्षाकडून राहुरीकरांना अपेक्षा काय?
अपेक्षा सगळ्यात पहिले आमची हीच आहे का रो- रस्ते रोड चांगले व्हायला पाहिजे आणि एखादी शाळा, कॉलेज हे हे मेन व्हायला पाहिजे आपल्याकडं.
युवकांच्या रोजगाराचा पण मोठा प्रश्न.
हो, रोजगारचं प- व्हायला पाहिजे, शाळा व्हायला पाहिजे, मुलींची सेफ्टी पाहिजे. आता ते तीन वर्षाच्या मुलीवर ते रेप केलं, ते आरोपी धरलं, त्या अशा आरोपीवर एक अ, त्यांनी एक कायदा करायला पाहिजे का याच्या अशा असे जे आरोपी आहे जे लहान लहान मुलींवर बलात्कार करू राहिले, तर अशा आरोपीला डायरेक्ट फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तो कोणत्या जाती धर्माचा असू देऊ, त्याच्यावर राजकारण नाही करायला पाहिजे. एखादं जे आता ते आरोपी धरलं त्याच्या जागी एखादा मुसलमान कधी आरोपी असं आतापर्यंत सगळे हे निलेश राणे हे सगळे उठले असते, यांनी इतकं अं, सा- हे केलं असतं, जातीवादपणा केला असतं मुसलमान कधी असतं याच्यामध्ये आरोपी. तर ते आपल्याला हे नाही बघायचं आरोपी कोणी आहे, आरोपी कोणत्या समाजाचा असो त्याला तिथं फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कोणी आरो आरोपी असो मग ते तर जाती जातीचं राजकारण करायला पाहिजे कोणी याच्यामध्ये.
Rahuri मध्ये गुंडगिरी असन, दहशत पण मोठ्या प्रमाणात आहे, अशा पण चर्चा आहे, याच्याबाबत काय सांगा?
हे काय आलं, राजकारणी लोक याला पाठबळ देऊ राहिले यांना. राजकारणी लोकांनी यांना पाठबळ द्यायलाच नाही पाहिजे आणि प्रशासनाने त्यांचं एकदम काम पारदर्शकपणे केलं पाहिजे, कारण की त्याला स- संविधानाने त्याला ते खुर्ची दिलेली आहे. डिपार्टमेंटने चांगली त्याच्यामध्ये भूमिका घेतली ना तर हे आरोपी बिरोपी काहीच नाही त्यांच्या पुढं.
म्हणजे Rahuri तल्या गुन्हेगारीला प्रशासन किंवा राजकीय मंडळी पाठीशी घालतात.
सगळे ते- सगळं मिळी बघत आहे, राजकीय पाठ त्यांना पाठबळ आहे, डिपार्टमेंटचं बी आहे, सगळ्यांचं त्यांना पाठबळ आहे, राजकीय बी आहे, प्रशासनाचं पाठबळ आहे त्यांना. त्याच्यामुळे तर त्यांची वाढ वाढ राहिली ना, त्यांच्यावर कारवाई कधी झाली सक्तपणे तर हे सगळं बंद होईल, गुंडा राज सगळं बंद होऊन जाईल.